हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मेगा भरती अंतर्गत जाहिरात क्रमांक 5. म्हणजे आजपर्यंत आपण जाहिरात 4 पाहिलेल्या होत्या विविध जिल्ह्यातील आणि आता पाचवी जाहिरात येते ती म्हणजे मुंबई विभागाकरता सार्वजनिक आरोग्य विभागातील मुंबई विभागासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून त्याविषयी एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी, संपूर्ण जाहिरात पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात महापदभरती 2018. आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता विहित शैक्षणिक अर्हता व इतर अटी व शर्ती धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून सरळ सेवेने पदे भरण्याकरता स्पर्धात्मक परीक्षेसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. गट क संवर्गातील पदांची विस्तृत जाहिरात ही www.mahapariksha.gov.in व शासनाचे arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 26/2/2019 पासून उपलब्ध राहील. वरील पदांची सामाजिक समांतर आरक्षणनिहाय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता, अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबतची अधिक माहिती arogya.maharashtra.gov.in व mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी mahapariksha.gov.in हे संकेतस्थळ दिनांक 26/2/2019 रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 18/3/2019 रात्री 12 वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीत दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावेत, अशी ही जाहिरात सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई याद्वारेही प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. दिनांक 22/2/2019 रोजी ही नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे. एकूणच काय तर या विभागाची सविस्तर जाहिरात आपणाला 26 तारखेला पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकूण नेमकी किती रिक्त पदं आहेत आणि त्या पदामधील पात्रता काय आहे किंवा शैक्षणिक अर्हता काय आहे याविषयी सर्व माहिती त्या जाहिरातीमध्ये आपण लवकरच पाहणार आहोत. त्या जाहिरातीविषयी संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी किंवा इतर जिल्ह्यातील जाहिराती मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.